नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर 10 जुलै वार गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत सण महत्त्वपूर्ण आणि पवित्र म्हटला जातो. हा दिवस गुरु म्हणजे आध्यात्मिक, शैक्षणिक आणि वैयक्तिक जीवनातील मार्गदर्शक व्यक्तीचा सन्मानार्थ साजरा केला जातो. म्हणून या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं. आपल्या भारतामध्ये भक्तिभावाने आणि श्रद्धेने हा दिवस पाळला जातो. हा दिवस गुरुपौर्णिमा जो आहे हा धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी दरवर्षी गुरुवारी आणि गुरुपौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवसाला व्यास पौर्णिमा, आषाढ पौर्णिमा किंवा वेदव्यास जयंती म्हणून ओळखले जाते. याच दिवशी महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला होता, जे भारतीय धर्मग्रंथाच्या इतिहासातील एक महान ऋषी होते. त्यांना भारतीय धर्मग्रंथाच्या इतिहासातील एक महान ऋषी होते. त्यांनी महाभारत, श्री भगवत ब्रह्मसूत्र तसेच 18 पुराणाचे संकलन करून मानवजातीसाठी अमूल्य आध्यात्मिक वारसा दिला होता. म्हणून आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीची सुरुवात 10 जुलै वार गुरुवार या दिवशी सकाळी 1:37 वाजता सुरू होणार आहे आणि 11 जुलै 2025 रोजी रात्री 2:07 वाजता समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार गुरुपौर्णिमा 10 जुलै 2025 रोजी साजरी करायची आहे. याच दिवशी आपल्या देशभरामध्ये भक्तिभावाने आपल्या आई वडील किंवा आपल्या गुरूंचा म्हणजे शिक्षकांचा सन्मान केला जातो. ज्यांना आपण गुरु मानलेले आहे त्यांचे पूजन केले जाते. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. त्याचबरोबर अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे, ज्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद जे आहे ते सदैव आपल्या पाठीशी राहते. आपल्या जीवनातील अडीअडचणी दूर होतात, घरात सुख समृद्धी प्राप्त होते, घरात पैसा जो आहे हा खेळू लागतो आणि घराची मुलाची इतकी प्रगती होते की कुठेही थांबत नाही. त्याचबरोबर घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि घरात नकारात्मकता असेल किंवा दुःख संकट वारंवार येत असेल, पतीची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये आजारी व्यक्ती जो आहे यांचा आजार जास्त वाढलेला असेल तर हा आजार कमी करण्यासाठी हा दिवा, हा नारळ जे आहे अशा ठिकाणी आपल्याला लावायचा आहे, फोडायचा आहे, ज्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर पहा उपाय कसा करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुच्या सन्मानाचा, कृतज्ञतेचा आणि श्रद्धेचा उत्सव म्हणून ओळखला जातो. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेत असतात आणि त्यांना काहीतरी भेटवस्तू देत असतात, त्यांच्या योगदानाबद्दल आदर व्यक्त करत असतात. आणि धार्मिक मान्यतेनुसार आषाढ पौर्णिमेला महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला होता.
त्यांनी वेदाचे विभागीकरण आणि पुराणाचे महाभारताचे लेखन करून आपल्या मानवजातीला अमूल्य ज्ञान आणि खजिना प्राप्त करून दिला होता. त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व दिले जाते. याला व्यास पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जाते. याच दिवशी भगवान वेदव्यास, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. कारण हा गुरुवारचा दिवस आहे. हा गुरुवारचा दिवस माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची पूजा करण्यासाठी खूप पवित्र म्हटला जातो. त्याचबरोबर स्वामींचाही दिवस गुरुवारचा आहे. आपल्या पाठीशी गुरुबळ किंवा गुरुचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्याला राहावा त्यासाठी या दिवशी पूजा केली जाते. त्यांच्याप्रती भक्तिभाव व्यक्त करून शांती, समृद्धी आणि ज्ञानप्राप्तीची प्रार्थना केली जाते. म्हणून या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये हिंदू वास्तुशास्त्रानुसार ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष महत्त्व दिले जाते. या त्रिदेवांचा जो अंश म्हटला जातो ते म्हणजे दत्तात्रय महाराज. तर या दिवशी दत्त महाराजांचे अनेक अवतार असून यातील एक अवतार म्हणजे आपले श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेय यांचे पूर्ण अवतार म्हणून ओळखले जाते व यांना पूजले जाते. दत्तगुरू यांना दत्त संप्रदायामध्ये अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे आणि स्वामींनी चैत्र कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली होती. दरवर्षी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांची सेवा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी गुरुदत्त यांची सेवा करून श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला गुरु म्हणायचं असेल तर या दिवशी गुरुपद घेतले जाते. म्हणून या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी, उपाय आणि सेवा करून उपासना केली जाते. म्हणून आपण पाहणार आहोत की गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाला स्पर्श करून यायचा आहे आणि एक वस्तू उंबराच्या झाडाला आपल्याला अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या मनातील सर्व कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये जर पितृदोष असेल, 7 पिढीचे दारिद्र्य, दुःख, गरिबी दूर होते. आपल्या नशिबात जे नाही ते सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते आणि दुप्पटपटीने आपल्याला प्राप्त होत असते. ज्या गोष्टीचा आपण विचार केलेला आहे ती गोष्ट न होता त्याच्या व्यतिरिक्त दुसरी गोष्ट प्राप्त करून देणारे श्री स्वामी समर्थ म्हणून ओळखले जाते. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव राहीन. म्हणून श्री स्वामी समर्थ हा मंत्र या दिवशी म्हणायला विसरू नका. आपल्या जवळपास घरामध्ये असे काही झाडं असतात, त्या झाडामध्ये साक्षात देवी देवतांचा सहवास असतो. तर यामध्ये एक म्हणजे उंबराचं झाड. उंबराच्या झाडामध्ये गुरुदेव दत्त यांचा निवास असतो.
गुरुदेव दत्त म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो, म्हणून या झाडाची पूजा केली जाते. तर पहा, आपल्या स्वामींच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आवर्जून हे वटवृक्ष जे आहे, उंबराचं झाड जे आहे ते आवर्जून असतेच आणि स्वामींच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण आवर्जून उंबराच्या झाडाची पूजा करत असतो. म्हणून आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुदेव आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या जीवनातील अडथळे, संकट, विघ्न दूर करण्याकरिता हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तर पहा, तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून काही समस्या असेल किंवा काही मनामध्ये जर इच्छा असेल, घरामध्ये दुःख असेल, संपत्ती वाढावी, त्याचबरोबर घरामध्ये पैसा यावा, मुलाची प्रगती होत नसेल किंवा मुले चिडचिड करत असेल, कोणत्याही कामामध्ये त्यांना अपयश येत असेल, कुटुंबामध्ये सर्व सदस्याच्या जीवनामध्ये जर अडचणी येत असेल, तुमच्या आयुष्यात आर्थिक समस्या जर असेल, ह्या समस्या दूर करण्याकरिता तुम्ही भरपूर धडपड करत असाल आणि तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला हवी असेल तर हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये शुद्ध अर्धा चम्मच गोमूत्र टाकायचं आहे आणि अर्धा चम्मच गंगाजल टाकायचं आहे आणि चिमूटभर काळे तीळ उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यानंतर श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोला हिना अत्तर आणि मूर्तीला हिना अत्तर लावायचा आहे. त्यांना वस्त्र, माळ अर्पण करायचा आहे, घालायचा आहे. आणि त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावत असताना दिव्याच्या वातीला आपल्याला हळदी आणि कुंकू लावायचा आहे आणि चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे आणि या कलशामध्ये आपल्याला थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या टाकायच्या आहे किंवा तुम्ही हिना अत्तर टाकू शकता, गुलाब अत्तर टाकायचं आहे. आणि त्यानंतर गाईचं कच्चं दूध जे आहे ते गरम केलेलं नसावं, थंड असावं, पाकीटमधलं नसावं, खुल्लं असावं असं आपल्याला दूध घ्यायचं आहे. गावरान दूध घ्यायचं आहे. त्यानंतर एक चम्मच आपल्याला इथे कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर गंगाजल आपल्याला अर्धा चमचा या पाण्यामध्ये नक्की टाकायचा आहे. थोडंसं केशर असेल तर थोडंसं केशर जे आहे ते आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. चिमूटभर हळद जे आहे त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. जो दिवा कणकेचा आहे तोच तयार करायचा आहे. कणकेच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. आपण जी इच्छा मागत आहोत तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी कणकेच्या दिव्याला खूप महत्त्व दिले जाते. कणकेच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असल्यामुळे आपण जी इच्छा मागत असतो ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. त्यानंतर आपल्याला एक कणकेचा दिवा तयार करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 21 तांदूळसुद्धा घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत.
नंतर हे तांदूळ जे आहे 21 तांदूळ घेतलेले आहेत, तर ते लाल करायचे आहेत. कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहे आणि लाल करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे तांदूळ लाल झाल्यानंतर यामध्ये हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे. पांढरे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे नाहीत, आपल्याला लाल रंगाचे तांदूळ इथे बनवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाखाली जायचं आहे. जवळपास तुमच्या उंबराचं झाड असेल तर आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तिथे आपल्याला एक कापूरसुद्धा घेऊन जायचा आहे. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि अर्पण करायचं आहे. आणि कलशामध्ये जे पाणी आणलेलं आहे ते आपल्याला उंबराच्या मुळ्याशी अर्पण करायचं आहे, कारण मुळ्याशी माता लक्ष्मीचा वास असतो म्हणून मुळ्याशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या उंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा करता वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. या मंत्राचा जप करत असताना आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला मांडी घालून बसायचं आहे आणि आपण जे 21 अक्षदा लाल करून आणलेल्या आहेत त्यानंतर आपल्याला ह्या अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आणि त्यानंतर आपल्याला एक एक अक्षदा अर्पण हा मंत्र म्हणत असताना उंबराच्या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर अगरबत्ती धूप लावायची आहे आणि वृक्षाच्या खोड्याला आपल्याला स्पर्श करायचा आहे, डोकं टेकवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. जर तुमच्या खूप समस्या असेल, जसे की नोकरी लागावी, सरकारी नोकरी लागावी किंवा दुःख असेल, दारिद्र्य असेल, आर्थिक समस्या तुम्हाला जास्तीत जास्त उद्भवत असेल तर त्या कमी होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. कारण उंबराच्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि आपल्या पितरांचा वास असतो. लक्ष्मी खोड्यामध्ये असते आणि पानामध्ये श्रीहरी विष्णूचा वास असतो. म्हणून या झाडाचं इतकं महत्त्व आहे. म्हणून या झाडाची पूजा केल्याने सर्व समस्या दूर होत असतात. म्हणून या दिवशी मंदिरामध्ये जाऊन ही सेवा करावी आणि स्वामींना एक नारळ, पिवळे फुले, त्याचबरोबर दान करण्यासाठी केळी अर्पण करावी. त्याचबरोबर एक गाईला केळ खाऊ घालायचा आहे या दिवशी आवर्जून. त्यामुळे आपला प्रखर पितृदोष आहे हा कमी होत असतो. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.